नमस्कार शेतकरी मित्रांनो, हे बघा, मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पात्या अळीबद्दल सांगितलं होतं की आमच्या शेतात खूप पाते अळी पडली आहे म्हणून. हे बघा, हे औषध आणलेलं आहे प्रॅक्झर. हा नंबर एक बुरशीनाशक आहे. म्हणजे जवळपास आम्ही याचे रिझल्ट बरेच दिवस झाले घेत आहे. आणि हे सेजेंटा कंपनीचं प्लेसिवा. आता हे आम्ही फवारणार आहे. इथलं महागाचं हे खूप महागाचं आहे. बावीसशे ऐंशी रुपयाचे दोन डबे आहेत हे. हे साडेआठशे रुपयाचं प्रॅक्झर आहे आणि हे प्लॅसिवा चौदाशे साडे चौदाशे रुपयाला पडलं आहे आम्हाला. दहा टाक्यात आहे. याचं प्रमाण पंचवीस मिली. हे बघा, पंचवीस मिली याचं प्रमाण आहे, याचं दहा मिली प्रमाण आहे, बारा मिली प्रॅक्झरचं. आणि हे बघा, हे पाच. आता याच्यामध्ये दुकानदारानं तर सांगितलं थ्रिप्स म्हणून सर्व मरून जातील थ्रिप्स, पण माझ्या मनाने एवढं महागाचं औषध मारायची गरज नव्हती. सुद्धा आता इमॅक्ट आणलं असतं आणि अशाटा पावडर वगैरे तर होऊन गेलं असतं, पण नाही, एवढ्या महागाचं आणायची गरज नाही. थ्रिप्स याच्यामध्ये खूप थ्रिप्स आहे, मरून जातील हे सर्व. फवारणी करायचे आहे आता. हे बघा, प्रॅक्झर आणि प्लेसिवा. ओके, धन्यवाद. चॅनल सबस्क्राईब करा.